राज्यात चित्रकला शिकणाऱ्या शिक्षकांसाठी आजची ही महत्त्वपूर्ण अशी बातमी. हजारो कला शिक्षकांची नोकरी जाणार, नेमके कारण काय, ही आजची बातमी सविस्तररित्या पाहूया. आजची ही बातमी लोकमत वृत्तपत्राच्या सौजन्याने. एकच कला शिक्षक 500 पोरांना शिकवणार कसा, जीवनात रंग भरणार कसा? कला शिक्षण मंडळाचा नवीन फतवा, शिक्षकांना जबर फटका, विद्यार्थ्यांचेही नुकसान होणार. राज्य सरकारच्या कला शिक्षण मंडळाने धक्कादायक आदेश काढला असून त्यानुसार आता दर 500 विद्यार्थ्यांमागे एकच कला शिक्षक नियुक्त केला जाणार आहे. या निर्णयाचा थेट फटका जिल्ह्यातील शाळांमध्ये कार्यरत असलेल्या कला शिक्षकांनाही बसणार असून अनेकांची नोकरी धोक्यात येण्याची शक्यता व्यक्त होत आहे. नव्या नियमानुसार ज्या शाळांमध्ये 500पेक्षा कमी विद्यार्थी आहेत तिथे स्वतंत्र कला शिक्षकाची गरजच नाही असे अप्रत्यक्ष सूचित केले गेले आहे. त्यामुळे आजवर 300-350 पटसंख्येच्या शाळांमध्ये कला शिक्षण देणारे शिक्षक कार्यमुक्त होतील का, असा प्रश्न देखील उपस्थित होत आहे. जिल्ह्यातील अनेक शाळांमध्ये विद्यार्थ्यांची संख्या कमी असल्याने कला शिक्षकांची उपलब्धता मर्यादित आहे. त्यातच या नवीन निर्णयामुळे विद्यार्थ्यांच्या कलागुणांना पोषक वातावरण मिळणार की नाही याबाबत चिंता देखील व्यक्त होत आहे. हा अजब निर्णयामुळे कला शिक्षकांची उपेक्षा होत असून राज्यातील हजारो शिक्षकांच्या नोकऱ्या धोक्यात येतील. आम्ही सरकारकडे विचार करण्याची मागणी करणार असल्याची माहिती शिक्षकांच्या संघटनांनी दिली. बघा मित्रांनो, सुरुवातीला 300 विद्यार्थ्यांमागे एक कला शिक्षक जिल्ह्यामध्ये कार्यरत होता. आता नवीन धोरणानुसार 500 पटसंख्या असायला हवी. बघा, याच्यामुळे जेथे 500 पटसंख्याच नाही तेथे काय करणार? सध्या जिल्ह्यात सरासरी दर 300 विद्यार्थ्यांमागे एक कला शिक्षक कार्यरत आहे. नव्या धोरणानुसार या शिक्षकांवर अधिकचा ताण पडणार असून शैक्षणिक गुणवत्ता, विद्यार्थ्यांचा विकास यावर देखील परिणाम होणार आहे. ग्रामीण व दुर्गम भागातील बहुतेक शाळांमध्ये 500 विद्यार्थ्यांची संख्या शक्यच नाही. अशा ठिकाणी कला शिक्षक नसेल तर मुलांचे कलागुण विकसित होणार कसे, हा देखील मोठा प्रश्न पडणार आहे. बघा, मग या ठिकाणी 300-350 विद्यार्थ्यांना देखील एक कला शिक्षक जेव्हा असतो तरीसुद्धा त्याला मूल्यमापन, प्रशिक्षण, प्रत्यक्ष कलाकृतीसाठी वेळ अपुरा पडतो. तर 500 विद्यार्थ्यांमागे एकच शिक्षक, त्याची किती धावपळ होईल किंवा किती ताण पडेल हा महत्त्वाचा प्रश्न आहे. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे या ठिकाणी ज्या ठिकाणी पटसंख्या 500 नाही अशा कला शिक्षकांचं नेमकं काय होणार आणि नवी भरती होणार किंवा नाही हा मोठा प्रश्न आता उभा ठाकलेला आहे. मित्रांनो, या बातमीमधून कोणत्याही सरकारच्या धोरणावर टीका केलेली नसून वृत्तपत्रातील बातमी जशी तशी देण्याचा प्रयत्न केलेला आहे. धन्यवाद मित्रांनो.